नमस्कार मित्रांनो, मी दीपराज कुवळेकर स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्री कॉमेडी एक व्हिडिओ बनायची आहे आज. तर सोबत आहेत चौघेजण. हे इकडे या. तर इकडे आहे निशांत आणि कुणाल आहे, सोरीत आहे आणि इकडे शिवम आहे उर्फ बंटी.
ए ए चल. हाय.
तर व्हिडिओ शूट करायचं आहे मित्रांनो.
आणि सांग की.
इथं सामान आणलेलं आहे, साड्या आहेत दोन, हे बघा. आणि हे बाकीचं काय काय आणलेलं आहे, लिपस्टिक बिस्टिक पावडर वगैरे आहे. तर चला मेकअपला सुरुवात करूया. नाही दिसत आहे अजिबात.
अरे हे हे बदल चेंज कर.
काय
काय तू म्हणतात रे, फिल्टर ना, ब्लॅक अँड व्हाईट कर.
फिल्टर मग
ए थांब, खाली सर आधी जरा.
इकडे तयारी चालू आहे व्हिडिओची.
हा.
नाही काय, फक्त गाडी आली तर वांदे होणार आहे, कारण आम्ही रस्त्यावर आहे. आणि हे बघ कुणाला आता इकडे दाखवणार आहे. ह्या बंगल्यामध्ये बंगला दिसतोय काय बघा आधी. इथे तिकडे बसवणार आहे कुणाला ह्याच्यावरती.
जाईल जाईल तर.
तू तोंड दिसू दे जरा असं.
अरे जाणार ते बरोबर.
दाखव जरासा चेहरा दाखव बास.
ही कोणाला घालायची आहे? ही कोणाला घालायची आहे?
हा ती सोरीतला दुसरी साडी.
नाव नाही घेत. आधी नको घालू.
आधी एक व्हिडिओ करूया.
मी नाही ना घालायचे.
हा आधी तू माझ्याबरोबर लागणार आहेस.
हा, कोणाला कोणाला?
आणि मी कधी, मला पण एक भूताची करायची आहे.
हा दिखा. मित्रांनो आता पहिला आधी एक व्हिडिओ करतोय आणि नंतर दोघे जण पाहिजेत, म्हणजे कुणाल आणि अजून एकाला करायचंय कोणातरी.
कंचना 2, कंचना 3 नाही 4.
धावत तर पुन्हा.
आणि हा शिवम शूट करणार आहे. तर बघूया आधी. तर बघा तिथे जातोय आता कुणाल. डोक्यावर घे,
ए हे बघ.
फक्त चेहरा अर्धा असा दिसून दे. हा हा बास बास, एवढं दिसलं बास.
असं बसणार मी आता.
हा किट नको दिसून दे, किट दिसतंय, किट लपव.
अरे तिला पोदार हा हात बाहेर हवा होता.
हा बास. दुसरा तू होतोस.
ते तोंड दिसलं पाहिजे.
हा
तोंड
होय.
तो अर्धा दिसला पाहिजे शॉर्ट मध्ये.
दिसलं बस.
<laughs> थांब, तिकडे तिकडे गाडीवाला येतो आहे. अरे पण व्हिडिओ दिसत नाही आहे हा, जवळ गेलो तरच दिसताय. इथं काय करायला लागेल माहिती काय, एक मोबाईल ठेवायला लागेल इथे असा लपून त्याच्या ह्याच्यावर.
ए केशू, काय लवकर सांग.
गेलास कुठे आतून? थांब एक मिनिट, इथं मोबाईल ठेवतो असा.
असा बसतो, असा बसतो दीपराज.
हा थांब आता बघूया दिसतो काय. हा हा चेहऱ्यावर पडला पाहिजे रे. खय ठेवू असं इथं राहील.
पिन आहे का? पिन त्याच्यात बघ जा.
पिन पिन ए निशांत पिन आहे काय बघ जरा त्याच्यात. बाकी एकदम मेकअप बघा कसा झालाय. तर चेहरा लपवणार जाव व्हिडिओमध्ये, असा थोडासा दाखवायचा आहे फक्त. हा मोबाईल ठेवायचा कुठे? हा एक इथे असा मोबाईल ठेवतो कारण दिसत नाही तिथून रस्त्यावरून मोबाईलमध्ये. तर मित्रांनो गाडी आली तिकडनं आणि हा बघा पलतोय कसा तो. मित्रांनो फक्त एक टेक झालाय आत्ताचा.
नाही, असं नाच कर.
इथे असा मोबाईल ठेवतो म्हणजे त्याच्या पडेल चेहऱ्यावरती.
ए, आपण काय करायचं
आपण तिकडून यायचं दाखवायचं,
आणि घाबरायचं की
ते दाखवतो सांगतो चल. आता आपण तिकडून चालत यायचं आणि मग ते आपल्याला दिसणार तिकडे.
अरे मेला.
आणि मग आवाज बिवाज मी एडिट करताना लावेन. तो बघा मित्रांनो कुणाल तिकडे आता थोडा थोडा तरी दिसत असेल तो बघा. नंतर व्हिडिओ करताना अजून फ्लॅश मारू लाईट. तर गाडी आली ना की हवा टाईट होते फक्त इथे. हा बघ कुणाल लपलाय बघा कुठे गाडी. तो बघा त्या झाडाच्या पाठी आहे ही गाडी आली होती म्हणून. हा बघ इकडे आहे. आणि जवळ जवळ ये.
ए ए, हा जरा तू इकडेच राहा जरा.
चप्पल दाखव, चप्पल दाखव. हा आता मग चेहरा दाखव. निशान वर पाय दाखव. बस बस. मित्रांनो झाला एकदाचा व्हिडिओ पूर्ण, म्हणजे एडिट अजून करायचा आहे. आणि सुरीत गेला जेवायला, आम्ही चौघं जण आहो. आता इकडे शिवमनी आहे, निशांत आहे आणि कुणाल आहे. ती पावडर वगैरे पुसतोय आता चेहऱ्याची. दमलाय झाले, धावलो नाही इकडून निशांतने मी. तो बघा शॉर्ट विडियो येईल, आला असेल ह्या व्हिडिओच्या आधीच येईल तो.
हे ठेव, मी आलो.
तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक ठेवतो त्या व्हिडिओची, तो व्हिडिओ नक्की बघा.
केलं का?
तर हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय.
दाता लागले, दाता लागले.
<laughs> बघ जाते काही रे लिस्टी, जाल जाल जाल. हे बघ, हे हे डोळ्याचं फूस
अरे कोण साडी?
ते असून की.
ब्राईटनेसच वाढवलाय.
हां हां हां.